जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझं हा कार्यक्रम ऐकत असतील पाहत असतील त्यांना विनंती आहे दादांनो ताई आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार दे आपल्या बापाला आपलं लग्न लावण्याचा अक्षरांगावर टाकण्याचा आशीर्वाद दे आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार दे त्याला इतर दिवशी नाही रडते ज्या दिवशी तू सासरी नांदायला निघते ना त्या दिवशी बाप आयुष्यभराच रडून रडून घेतो पण ज्या दिवशी त्या बापाची लेख पळून जाते ना त्या दिवशी तो बाप रडण्याचा लायकी सारा तो बाप समाजामध्ये मान तोंड दाखवण्याचा लायकी सारा हे माझे मामा आहेत बरं का गैरसमज करून घेऊ नका माझे मामा नवरीचे मामा नमस्कार लग्न भाचीचे पण मामा किती आनंदामध्ये मा या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची का मावशी तसं लग्न माझं मागच्या महिन्यामध्ये जमलं होतं पण मामांनी घोटाळा असा केला मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकची सांगितली त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने जे त्यांच्या भाषेमध्ये मंगलाष्टिका सुरू केली मावशी अ मावशी माझा नवर दिवस पळून गेला इकडं आला असं मला समजलं बर म्हणून मी शोधित शोधी इथपर्यंत आले एक चार दोन हाका मारून पाहते नवरदेव आला तर ठीक नाही तर यातलाच एकादा कावळा बघून करते मी रितिक ए रितिक दिसते आम का आमचं ऋतिक रोशन रुतिक हो हो या ठिकाणी नवरदेव पुढे थोडं लाज लेवणी करावं लागतं मावशी बरं का या ठिकाणी लग्न सुरुवात करायची सर्व वराड जमले आता नवरदेवाकडचं वराड कुठलं नवरीकडचं वराड मिक्स झालं बरं का सगळं नवरदेवाकडचं वराड हातवर करा नवरदेवाकडचं कर वराड एक दोन अडीच साडेतीन साठच्या पुढं अर्ध आहेत ना एवढेच होई का तुम्ही का पाकिस्तान वाले का काय चार दोन माणसं कशी आणली नवरीकडचं वराड बघा नवरीकडचं वराड हातवर करा बघितलं का याला वराड म्हणायचं काय काय मावशीने दोन दोन हातवर केले पण मावशी हात जरी दोन वरे केले तरी जेवाला एकच ताट भेटणार आहे आता यातून जे हात वर करायचे राहिले होते समजा यातून जे वारड हात वर करायचं राहिलं होतं समजायचं गिळायला ती पण काळजी कारणं काय जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे त्या ठिकाणी लग्नाला लग सुरुवात करायची सर्वप्रथम मी माझ्या मामांची ओळख करून देते दिस इज माय माझ मामा दिस इज माझ्या नवऱ्यांची मामा मामा जय हरी करा सर्वांना राम राम राम, राम। दोन्ही मामांची ओळख करून देते हे माझे मामा हे सध्या फॉरेनला असतात काय करतात मामांचा खूप मोठा बिझनेस आहे मामांचा तुम्हाला मामांच्या कपड्यावर लक्षात आलं असेल मामांचे तिकडं भरपूर उद्योग आहेत काय इम्पोर्ट एक्सपोर्टचे उद्योग आहे त्यांचे मामा तिकडं मामांचा मशी सांभाळायचा बिझनेस आहे ह्या मामांची ओळख करून देते हे माझे मामा मामा तुम्ही खाली बघा माहिती यांचा परिचय करून देते हे माझे मामा हे सध्या दुबईला असतात काय करतात मामांच्या तुम्ही कपड्यावर जाऊ नका हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे हा मामा मामांचे कपडे आणि मामांचे लप आपलं नखरे मलाच माहिती हे माझे मामा सध्या दुबईला असतात दुबईला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे बरं का काय खूप माझा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप विचारूच नका काय मनला विचारू नका महाराज बरं सांगते का बरं का यांचा का नाही तिकडं केस फुके विकण्याचा बिझनेस आहे पण वेळात वेळ काढून दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिल्याबद्दल मामाला धन्यवाद कारण दोन्ही मामांनी लग्नासाठी विमानाचं तिकीट बुक केलं तर पण विमान काही कारणास्तव पंक्चर झालं त्यामुळे दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून आली आणि हे आमचे हे म्हणजे आमचे ते ते म्हणजे हे यांचा परिचय करून देते हे सध्या अफगाणिस्तानला असतं काय करते यांचा परिचय करून देते दे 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 बरं का हे माझे मिस्टर तुम्ही तब्येत बघितलं का यांची तब्येत बघा दोनदा कोरोना भारतात आलता पण यांच्याकडे बघून पळून गेला हो okay. माझ्या नवऱ्याला तर कोरोना झालाच नाही बरं का महाराज <laughs> नवऱ्याला तर कोरोना झालाच नाही पण त्या कोरोनाला दोनदा नवरा झाला <laughs> असे हे आमचे आहेत यांच्यासोबत आता आमचं लग्न लागणार आहे लग्नाला सुरुवात करायची का पाठी अक्षता अक्षदा का <laughs> इकडे <laughs> खुर्ची बसलेली हे अक्षेदा आले का नसल्या आल्या तर कोणी चपलांना दगड फेकून मारू नका बघ मारल्या चपल्या फेकून तर मला मारा दोन्ही मारा म्हणजे घालाल का मला शुभ मङ्गल सावधा शुभ मङ्गल सावधा स्वस्ति श्री गणनायकौ गजमुखौ पूरेश्वर सिद्धितौ पल्ला उटौ विनायकमहु खनेश्वरसरो ग्रामो राजन संस्थितौ गणपति कुर्या सदा मङ्गलो शुभ मङ्गल सावधान शुभ मङ्गल सावधान सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान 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 हर गाला हर गाला हर हेलो हर गाला आमच्या लग्नामध्ये दोन्ही मामा रंगात आलती त्यामुळे दोन्ही मामांचं उरकून टाकलं आता दोन्ही मामांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा आता दोन्ही मामा खाली बसा फक्त आमचे हे उभं राहतील हे ना तुम्ही उजव्या हाताली या जमाय सांगा मावशी लाजावं लागतं नवीन नवरी नाही लाजलं तरी पण लोकांना दाखवावं लागतं लाजली म्हणून <laughs> लग्नाचा सोळा ठिकाणी पार पडला आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम होईल बरं का बरं का मावशी नाव घेते का घेऊ का नाव घेऊन ना घेते का त्यांची परमिशन घ्यावं लागते बाई देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी हो तुमचं नाव काय काय नाव काय भाई तू करा बर झालं भा ये मग उजुळला कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव असलंच होत काय बघाय उजुळून आलाय बघा बरं घेते ऐका देवळीत देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी आमचे तुकारामराव बसले संडसला डोकं न दिली डोसणी सासू बसल्या आईस पैस सासूबाई बसल्या आईस पैस माधुरी माझी गावळ्याची मैस खरं सांगा मावशी काय म्हणले मला गवळ्याची म्हैस खरं सांगा आजीबाई तू माझ्या आजी आहेत म्हशी सारखी दिसते कौ मी म्हशीसारखी दिसते कौ मी कोण म्हणलं रे कर बाबा तुझं काय रानात चरायला आल ती रे तुझा बांध कोणाला बर असू दे कशी दिसते मी दिसते का ना ओमेनी कार दिसते का नाही मारुती कार हो दिसते का नाही जे हेक्टर आणि हे बघा ना आमचा बिनाटालीचा टॅक्टर कशी दिसते मी दिसते का नाही मारुती कार सुझुकी कार आणि हे बघा ना आमचा तीन चाकी टमटम वाकडा वाकडा पाकडा पाकडा पण मावशी मलाच खुशाल मैस म्हणजे पण काळजी कर नका यांच्यापेक्षा भारी नाव घेते इकडी जाऊ आला आला रुकवत रुकवत पेढा आला आला रुकवत रुकवत पेढा मी गवळ्याची मैस्तर आमचे तुकारामराव आता चांगलं नाव घेते देवाचं नाव घेते बर <coughs> आधी किली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात पालीनाथ मार्थांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पाहिला विठ्ठल रुग्माईचा जोडा मग पहिला पालखीचा वडा पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा ज्ञानोरायचं घोड्याला घुंगराची हलकी मग पाहिलं मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या मुक्ता पालखीला महतेचा तुरा मग पाहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पहिला जनाबाईचा खेळ मग झाली जायची वेळ आळंदीचा सोळा खास दिवाळी आसपास साधू संताची केली सेवा मग गेले महादेवा महादेवात व्हायला बळी मग झाली जगन्नाथ वाजायची पाळी जगन्नाथमध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली भेळ भेळमध्ये होता लसूण बरं का मधी होता लसूण आणि आमच्या तुकारामरावाचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून अनिल सर साळुंकी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा आहेर आलेला एकदा जोरदार टाळ्यावल्या कर। मागची का कालवा कर तिकडं जर गर्दी होत असेल ना पाठीमागच्या न विनंती इकडे आहे बरं का पुढं इथं काय कांद्याचा रोप नाही लावायचं मागचे या लवकर हा मग कालवा करता डिस्टर्ब होतं दुसरं काही नाही शौर्य या भागी भक्ताकडून एकशे एक रुपयाचा आहे धन्यवाद सुरेश साळुंके सरपंच यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी एकशे एक रुपयाचा ऐहराला धन्यवाद जोरदार होऊ द्या सज्जना हो, हो मुलगी सासरी नांदायला निघते मुलगी आईच्या गळ्याला पडून रडायला सुरुवात करते बापाच्या गळ्याला पडून रडायला सुरुवात करते हे दृश्य सगळं गाव बघतं सगळं गाव रडू लागतं आणि महिला रडतील यात काय नवल पुरुष सुद्धा त्या दिवशी धाय मोकळून रडायला सुरुवात करत त्या गावात एखाद्याचं मयत रडतील जास्तीत जास्त गल्लीतली पाहुणे रावळे लोक रडतील पण एखाद्याची लेख सासरी नांदायला जाऊ दे दादा जा ज्याचा काही संबंध नाही तो सुद्धा रडायला लागतो सर्व गाव रडू लागत त्या मुलीचा बाप सुद्धा दा मोकलून रडू लागतो आई रडल्यात काही न बोल बाप सुद्धा रडतो दादा कारण इतर दिवशी बाप्पाला रडता येत नाही ना इतर दिवशी जर बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडीनबाईसारखं रडतोय दादा रडता येत नाही लहानपणी त्याची आई मरू द्या त्याचा बाप मरू द्या त्याला रडता येत नाही कारण लहान बहीण भावाचा आधार बनायचा असतो कुटुंब प्रमुख असतो कुटुंबाचा पाया असतो रडता येत नाही परंतु दादांनो लेख सासरी जाताना बाप रडण्या रडू वावरण्याचा प्रयत्न करतो त्याला वाटतं आपण जर रडलो तर था आपली ताईडी खचून जाईल रडू आवरण्याचा प्रयत्न करतोय पण दादवशी लेख सासरी नारायण निघते ना त्याला माहिती रडू आवरत नाही बापाचा उमाळा फुटतो हंबरडा फोडून रडू लागतो खर बाप खरं सांग बाप लय प्रेम करत असतो म्हणून माझं नेहमी सांगणं असतंय एक तरी मुलगी असली पाहिजे दादोन आपल्या पोटी एक तरी मुलगी असली पाहिजे नेहमी सांगत असतो ज्याला एक मुलगी तो भाग्यवान आहे आणि ज्याला एकापेक्षा अनेक मुली तो महाभाग्यवान आहे काही लोक का म्हणतात अन्नदान श्रेष्ठ काही लोक का म्हणतात सुवर्णदान श्रेष्ठ काही लोक का म्हणतात द्रव्यदान श्रेष्ठ पण माझं असं नाही या पृथ्वी तलावर सर्वात मोठं जर कोणतं श्रेष्ठ असेल तर ते म्हणजे कन्यादान कन्यादाना धर्म <laughs> एक कन्यादान म्हणजे लाखो पृथ्वी दान केलं जर पुण्य त्या आईच्या आणि बापाच्या पदरात पडते म्हणून मुलगी जन्माला येऊ द्या आज मुल लोक मुली मारू लागलेत गर्भामध्ये मुलगी मारतायत त्यांना माझं नाही ते म्हणतात वंशाला दिवा पाहिजे वंशाला दिवा पाहिजे पण त्यांना सांगणे माझं भल्या माणसा मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना तर मुलगी सुद्धा वंशाची पंथी ही गोष्ट लक्षात ठेवा वंशाच्या दिवासाठी पंथी विजू देऊ नको लोक म्हणतात राज तुम्ही पुन्हा जन्माला या छत्रपती शिवाजीराजांना लोक म्हणतात राज तुमच्या हिंदुस्थानाला गरज आहे तुम्ही पुरा जन्माला या पण त्यांना माझं सांगणे भल्या माणसा राज कोणाच्या पोटी जन्म घेतील राजांना जर जन्माला आणायचं असेल तर अगोदर ती साहेब गर्भामध्ये वाचली पाहिजे अगोदर त्या जिजामाला जन्माला येऊ द्या मग राजा तिच्या पोटी जन्म घेतील म्हणून एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे कारण काय असते लेख ऐका ज्यावेळा लेख सासरी नांदायला निघते ना बापाची घालमेल सुरू होते दोन अह काय असते लेख बापावर जर सर्वात मोठा कोण जीव लावत असेल तर ती म्हणजे मुलगी आहे आणि बाप ही मुलावर पेक्षा मुलीवर जास्त प्रेम करतो मुलाला जर पाचशे रुपयाची चप्पल घेतली ना तर बाप पोरला एक हजार रुपयाची सँडल घेतोय मुलाला जर बापण एक हजार रुपयाचा ड्रेस घेतला तर बाप मुलीला दोन हजार रुपयाचा ड्रेस घेतो त्याला माहिती पोरगं कुठं जाणार आहे पण पोरगी एक ना एक दिवस तरी पारिका घेरी नांदायला जाणार आहे म्हणून बाप मुलीवर जास्त प्रेम करतो करतात मुलगीसुद्धा बापावर जास्त प्रेम करत असते <टाँगा> चार वर्षाची पोरगी माझी बारीकच पोरगी मला सुद्धा दोन मुली आहेत चार वर्षाची माझी बारकीची मुरडी पण ज्या दिवशी मी घरी थकून जातो ना कधी कधी उशीर एक तासभर जर उटाला उशीर झाला तरी चार वर्षाची पोरगी तिला काय कळत असतात ती माझ्याकडे ती म्हणती पप्पा तुमचे हातपाय दाऊ तिला वाटतं हातपाय दुखतात काय की बापाचे एक गोष्ट सांग तुम्हाला ही फक्त मुलगीच करू शकते मुलगीच बोलू शकते पोरग तुमचे कधी हातपाय दाबणार नाही म्हणून ही जाण फक्त मुलीला आहे म्हणून मुलीवर जास्त प्रेम करा कारण ती कधी ना कधी तरी जाणार निघून काय असतील काही दिस गेले थोडे सुखे थोडे ओले मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले काय असतील लेखवडाची पारंबी दोनी घराला जोडते असो सासर माहेर पांग बापाचे फेडते जवा बापाला त्याचे काळी जळाले तिला गड्याशी धरून त्यान टिपूस गाळले सुखी संसाराच तोरण निघाली बांधायला हे आई बापाची लाडाची लिख चालली नांदला आई बापाची लाडाची लिकई चालली नांदलाई बापाची लाडाची लिकली ना दैरा ती आई बापाची लडाची लिख निघाली ना दाटत ते माया फार असे गळती भुईवर डोळ्यात दाटत ते माया फार असे गळती भुईवर आईचा दाटो उर आलावर चालली दूर दूर आईच दाटो उर लेख चालली दूर दूर हे सुख दुःखाच्या आडावरती सुख दुःखाच्या आडावरती पाणी से नाही आई बापाची लाडा चालली ना नैला आई बापाची लाडा चिलकी चालली ना दैला ही आई बापाची लाडा चिलकी चालली ना दैला म्हणतात आणि माझी मुलीला विनंती आहे इथं बसलेलं सर्वच मुली असतील किंवा लाईव्ह चालू आहे जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझं हा कार्यक्रम ऐकत असतील पाहत असतील त्यांना विनंती आहे दादांनो ताई, ताई। आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार दे आपल्या बापाला आपलं लग्न लावण्याचा अक्षर अंगावर टाकण्याचा आशीर्वाद दे आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार दे त्याला इतर दिवशी नाही रडत ज्या दिवशी तुझ सासरीनांदायला निघते ना त्या दिवशी बाप आयुष्यभराचं रडून रडून घेतो पण ज्या दिवशी त्या बापाची लेख पळून जाते ना त्या दिवशी तो बाप रडण्याचा सुद्धा लायकी सारा तो बाप समाजामध्ये मा मान तोंड दाखवण्याचा लायकी सर मुलींना माझं सांगणे अगं असल तुझ बाप गरीब असल त्याच्या पायामध्ये फाटकी चप्पल असल त्याच्या अंगामध्ये फाटका सदरा पण त्याला इज्जत आहे तो जर गावातून निघाला ना गावचा पोलीस पाटील गावचा सरपंच सुद्धा त्या बापाला जाहीर घालायचा रामराम घालायचा एवढं इज्जत आहे त्याच्याकडे आपल्या बापाची इज्जत आपल्या बापाचा स्वाभिमान कधी दुखला नाही पाहिजे किंवा आपल्या बापाची इज्जत या समाजामध्ये कमी होईल असं वर्तन आजच्या मुलांनी मुलांनी केलं नाही पाहिजे कारण अलीकडे लव्ह मॅरेज नावाची प्रकरणं वाढले गेले घरंदाज मुली सुद्धा आज पळून जाऊ लागले मी नेहमी सांगत असतो मी लव्ह मॅरेजला विरोध करणारा माणूस नाही एकवीसव्या शतकामध्ये जगणारा माणूस आहे पण जगण्यामध्ये क्वालिटी पाहिजे वागण्यामध्ये क्वालिटी पाहिजे सर्वप्रथम माणसानं पहिल्यांदा विचार आपल्या आईचा आपल्या बापाचा आपल्या खानदानाचाच केला पाहिजे एक वेळ आपल्या आपली पसंती चुकीची ठरू शकते आपल्या आईची आपल्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत म्हणून नेहमी सांगत असतो लग्न आपल्या आईवडिलांच्या पसंतीनं केलं पाहिजे कारण एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते कारण आपण नादा नाही आपल्याला व्यवहार दुनियादारी माहीत नाही एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते पण आपल्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत त्याला कारणच होतं आपल्या बापाला कुणी जर लिहिण्याकरता पेन मागू द्या आपला बाप आपल्या खिशाचा पेन काढून देताना दहा वेळा विचार करतोय देऊ का नको देऊ देव का टोपण देत नाही का त्याला माहिती पेन वापस आला पाहिजे एवढा हुशार ना आपला बाप एक गोष्ट लक्षात ठेवा पाच रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये देताना दहा वेळा जर आपला बाप विचार करत असेल तर या काळजाचा तुकडा काढून दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असतील याचा विचार आजच्या मुलींनी आणि मुलांनी केला पाहिजे दादा बहिणीची वेडी माया धीर देतो भाऊ राया बहिणीची वेळी माया धीर देतो भाऊ राया पडतो नवरदेवाच्या पाया म्हणे सांभाळा माझी छाया पत्नी नवरदेवाच्या पाया सांभाळा माझी लेख चालेल चालेली नांदायाला अशुरावरे ना गोविंदाला लेख चालाली नांदायाला शब्द फुटे ना गोविंदाला आई बापाची लाडा चिलकई चालली मैला आई बापाची लाडा चिलकई चालली आई बापाची लाडा चालली ना गैला की आई बापाची लाडा चालली ना गैला म्हणून मंडपी दोघे ती दोघे एका जनार्धनी नाचती भोगी